करायचं, आम्ही कोकणवाले ना.
होय काय? हा हा हा.
आमच्याकडे छोटं छोटं रान आहे.
कोकणात कसं करायचं, मग त्याला मार्केट मिळेल का नाही?
आमच्याकडे छोटं छोटं रान आहे.
हा, छोटे छोटी छोटी रान असते होय. हा, आम्ही तिकडे गणपतीपुळ्याला जाताना बघितले ना, तर म्हणून माहिती आम्हाला.
छोटी छोटी. हम्म. हम्म. तिकडे पुढेपर्यंत तुमचंच आहे का?
हा, पुढे पर्यंत आहे की.
ते शेततळ आहे, ते आहे का त्याच्यात?
या जाऊ जाऊन. हा, होय होय, आहे आहे.
शेततळ्यात मासे आहेत? चल.
चला. काय?
त्याने आलती काय माहित आहे म्हणते असते म्हणून म्हणलं.
नाही नाही, असं
शिक्षिका कोण? मा- मावशी शिक्षिका आहे.
नाही, त्यांचे मिस्टर.
नाही नाही, सर आहे.
आम्ही सर शिक्षकच आहोत.
होय काय?
सर, मस्त व्हिडिओ बनवा नंतर पाठवा मला.
बनवा ना वापरा.
बनवा.
बस काय, कशाला दिला तुम्हाला मग?
तिथे काय आहे पूर्ण त्या साईडला? ते काय आहे? द्राक्ष आहेत का काय?
द्राक्ष आहेत.
मासे कुठे बोलले ते? मासे बोलले ते.
मासे तिकडे आहेत.
हे बघ, इथे शेततळ आहे काय, त्याला पानकावळा म्हणतो.
हे बघा सर, आपण हे खात नाही, हा पालकच आहे हा. बघा हे सर, हा हे पौष्टिक असतात खूप. हा पालकाचा प्रकार आहे हा.
तार लागेल बा. हा,
हो, आमच्या गावाला आम्ही खातो ना हे.
मग तार लागेल वाकून. ऐकलंस काय? तार.
सर, एक व्हिडिओ बनवा. हा टोमॅटो मी खाऊन खातो. बोंबा मारतो रहा. जस्ट it
हो.
जबरदस्त है. गांव की टेस्ट अलग होती है. मुंबई में हम खाते हैं, सड़ा गला उठा के खा लेते हैं, लेकिन यहाँ नहीं चलता है वो. यहाँ का जो फ्रेश जो टमाटर है, तो पूरा टमाटर ही टमाटर है. तिथे एक कांदा लावला वाटतं.
ते बघ.
आमचं लखनौला आहे.
असं.
हम्म. पण कोण पैसे घेत आहे मला त्याला माहित नाही. बहिणीने कोणाला विकलाय, काय केलंय, कोण देव जाणे.
एक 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 टोमॅटो हा काढत ला काढायला लागत असेल ना, पिकला तेवढाच, रेड झाला तेवढाच काढायचा.
हम्म, हम्म, हम्म. हे बघ द्राक्ष, हे बघ.
हा,
असं व्हिडिओ बनवायला पाहिजे.
तो खाली तिथे द्राक्ष आहे.
मावशीने टोमॅटो घेऊया का? कच्चे कच्चे.
द्राक्ष घ्या ना सर, इथे द्राक्षांचं सांगा.
हम्म.
हे बघा द्राक्षांचं ना.
व्हिडिओ बनवतात, फोटो काढतायत. हाय फ्रेंड्स, देखो ये ग्रेप्स दिख रहा है, ये पूरा कितना खूबसूरत है ये फ्रेश. बम्बई वालों को खाने को नहीं मिलता ये. ये दिख रहा है ऐसा ही. अरे खरंच गोड आहे यार, जबरदस्त गोड आहे, मस्त गोड आहे, जबरदस्त.
हा
देतो की तुम्हाला खायला, म्हणून तर उठून आलो.
काय काय
हा,
दत्त सर या ना.
आपण द्राक्षाच्या आणि अम, टोमॅटोच्या शेतात आलो आणि टोमॅटो बघितले तुम्ही, किती गडाने सर्व ब- धरलेले आहेत. हे आपले शिक्षक मित्र आहेत आणि त्यांनी टोमॅ- टोमॅटोची बाग रिटायर झाल्यानंतर फुलवलेली आहे. जवळजवळ कितीतरी अं, गुंठ्यामध्ये अं, अशी अं, बाग आहे. इथे टोमॅटो आहेत, शेततळ आहे त्यांचं, द्राक्षाची बाग आहे आणि सुंदर असे टोमॅटो आता ते विकायला काढलेले आहेत. जसे जसे पिकत आहेत तसे ते विकायला काढतात.
सर या, द्राक्ष कापूया की.
हे त्यांनी काढलेले आहेत असे टोमॅटो
हम्म.
आणि मग असे ते काढू शकतात पुढे.
यांच्याकडे टोमॅटो घेऊन जाऊया. मी घेतो तीस किलो टोमॅटो घेतो मी यांच्याकडे.
आपटशील.
या द्राक्ष कापायला या.
आणि आता सर बोलतायत आपण द्राक्ष कटिंग करण्यासाठी अं, काढतात.
चलो या.
त्या शिक्षकांचेच पत्नी असल्यामुळे
तू चल पुढे ना.
क्या होईल तो
ते बोलले आम्ही द्राक्ष तुम्हाला देणार गाडीमधून खाण्यासाठी.
तुम्ही कापा ते. इकडे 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 तुम्हीच कापा, घ्या पकडा. काय म्हणत माफी खाली बघा, डोकं पुढे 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 तुम्हीच असं पुढे मी जातो.
आपण अ, कापूया. अ, इथे आजी बोलतायत इथे आहे
माझा वेगळा व्हिडिओ बनवा.
हा इथं आहे.
कुठेतरी.
हा नवे इथं आहे बघा.
त्यांची बाग पूर्ण भरलेली होती.
आईला गटच कापायला मिळतो मस्त.
इथं आहे बघा व्यवस्थित.
हे बघा
धरा तो.
हा.
आजी, तुमचं नाव काय?
माझ आम्ही कोकळे, पद्मिनी कोकळे.
कोकळे.
हम्म.
तुमचं गाव हेच तासगाव.
हा तासगाव. हम्म.
मग रिटायर झाल्यानंतर तुमचे मिस्टर इथे आले आणि नंतर मग ही पूर्ण बाग प-
हो, आम्ही इथं आलो. सगळं सगळं इथं आल्याच्या नंतर आम्ही तयार केलं ही सगळं.
हो हो
ही जमीन तुमची होती का विकत घेतली?
हो, नाही नाही, आमची आमची आज्या पंजाची जमीन आहे.
आजा पंजाची जमीन आहे आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण पूर्ण शेती करायची, शेतीकडे वळायचा.
हो हो हो, आम्ही हे केलंय. <laughs> हा हा, म्हणजे कसं अं, धाकटा मुलगा माझा शाळा जास्त शिकला नाही हो, त्याच्या त्याच्यासाठी ही करून दिलंय आम्ही.
आ- हा हा चांगला आहे ना, काहीतरी केलं आणि त्या अजून पण मदत करतात.
हा. <laughs>
तुमचं वय किती आहे?
माझं वय आता जास्त तोंडावर ऊन आल्यावर नाही दिसत.
हा.
हे अ, द्राक्षाने द्राक्ष पण कट करा आणि आजीने आपल्याला ही संधी दिली आहे द्राक्ष अ, काढायची. आणि हा घड आहे
वा,
हा, तसं घ्या.
एक, हा आनंद वेगळाच आहे.
सरांना पण बोलवते सर, खरं आमच्या सरांना लय बोलाय.
मैं
सर फोटो काढा सर. विसापूर विसापूर.
विसापूरला विसापूरला पण पाहुणे आहेत आमचे.
स्टार्ट करू त्या इकडं.
हा हा ते ओळखीचे असेल, हिम्मत माळी म्हणून.
त्यांची बाग होती की नाही, मग त्या वेळेला वडील माझे भाऊ हे असं कधी वर्षात एक वेळा घेऊन यायचे.
हम्म.
मग तिथं आजूबाजूला थोडे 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 सगळ्यांना द्यायचे आणि राहिलेले आपल्या मुलांना द्यायचे असे म्हणे.
हा हा पण त्याच्यात एक वेगळा आनंद असतो ना.
असा दाखवा आंबा, तुमचा फोटो काढून घ्या असा.
विसापूरला पण पाहुणे आहेत. तेच की म्हणून सांगितलं त्यासनी.